राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या संसदीय पक्षाची बैठक पार पडली. जुन्या संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये एनडीएचे सर्व 293 खासदार, राज्यसभा खासदार आणि सर्व राज्यांचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संविधानाला नमन केले. त्यानंतर पंतप्रधान पदासाठी प्रस्ताव पारित करण्यात आला. संसदीय पक्षाच्या बैठकीत मोदींची अधिकृतपणे एनडीएच्या नेतेपदी निवड झाली. भाजप अध्यक्ष JP Nadda यांनी स्वागतपर भाषण केले. त्यानंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदींच्या नावाचा प्रस्ताव ठेवला. अमित शहा यांनी पाठिंबा दिला आणि नितीन गडकरींनी या प्रस्तावाला मंजुरी दिली. जेडीएसचे अध्यक्ष कुमारस्वामी यांनी या प्रस्तावाचे समर्थन केले. संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये एनडीएची बैठक संपल्यानंतर आघाडीचे नेते आजच सरकार स्थापनेचा दावा करतील. 9 जून रोजी संध्याकाळी 6 वाजता राष्ट्रपती भवनात मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेऊ शकतात. मोदींसोबत संपूर्ण मंत्रिमंडळ शपथ घेऊ शकेल अशी माहिती आहे.
National Handloom Consumer Expo 24, Banarasi Silk Sari, Kolkata Sari, Jaipuri One Piece, Khadi Cotton Shirt, Khadi Kurti, Fancy Jewelry, Stone Jewelry, Western Top, Terracotta Pot, Bamboo Work. प्रदर्शनी दोपहर 3 बजे से रात 10 बजे तक। Durga Devi Ground beside Manish Nagar Underpass, opposite Hotel Airport Centre Point, Ujjwal Nagar, Nagpur.